जिवंत प्रश्नांवर बोला. हा प्रकल्प जो आहे तो अदानी अंबानीचा आहे म्हणतात, कोणाचा? अंबानीचा आहे म्हणतात. त्याच्याबद्दल पण मी बोलणार आहे. मोठ्या मोठ्या लोकांनी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तो प्रोजेक्ट राबवण्याची सुरुवात करता, पण त्याला आपण म्हणतो की लँड सिलेक्शन, साईट सिलेक्शन. पर्यावरणाच्या संदर्भातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे साईट सिलेक्शन. तुम्ही कोणत्या प्रोजेक्टसाठी कोणती जागा साईट म्हणून त्याचे ठिकाण म्हणून निवडता, त्याच्याबद्दलची प्रक्रिया कायद्यात सांगितली. तुमच्याजवळ दुसरा पर्याय उपलब्ध नाही का, हा एक महत्त्वाचा प्रश्न याच्यामध्ये निर्माण होतो. आता जो प्रोजेक्ट करणार आहे तो त्याच्याबद्दल मी आपल्याला सांगतो. त्यांनी लोकांनी पण नावाचा उल्लेख केला नाही, मला वाटतं केला पण संरक्षणाबद्दल. हे आहे military industrial complex. Military industrial complex हा शब्दच्या शब्द म्हणजे तीन शब्द असलेलं एक पूर्ण वाक्यसमूह. हे सगळ्यात पहिले युएसचे प्रेसिडेंट जे होते आयझनहॉवर यांनी अस्तित्वात आणलं.
औद्योगिक क्षेत्र वाढत आहे, परंतु औद्योगिक क्षेत्र त्या क्षेत्रामध्ये वाढत आहे एवढा चांगला आहे. त्या समुद्रपट्ट्यावर त्यांना एमआयडीसी यासारखे उद्योग का आणायचे? कारण इथला कष्टकरी समाज सक्षम हा सर्वांनी ही सर्वांची भीती आहे आणि भीती काढून टाकण्यासाठी एक छोटासा व्हिडिओ या माध्यमातून, म्हणजे नक्की विकास तरी काय असतो हा व्हिडिओ दाखवणारा व्हिडिओ या ठिकाणी मी सादर करतो. मी दादाला विनंती करतो.
या जमिनी विकू नयेत याचा तुम्ही कशा पद्धतीने परामर्श कराल?
बघा, आता ग्रा हे प्रत्येक जण आपल्या प्राथमिक पातळीपासून काम करत आहेत, आक्षेप घेत आहेत, मागण्या करत आहेत, सुनावणी घेण्याच्या मागण्या करत आहेत, त्या सुनावणीच्या संदर्भातले उत्तरं द्या अशा मागण्या करत आहेत. त्यामुळे जमिनी जरी वाटप झाल्या असल्या काही ठिकाणच्या तरी सरकारला सद्बुद्धी आली पाहिजे यासाठी ते आंदोलन आहे. सद्बुद्धी जर त्यांची जागृत झाली तर जमिनी परत पण करण्यात येतील लोकांच्या. त्यामुळे प्रश्न हा सद्बुद्धीचा आहे, प्रश्न प्रामाणिकपणाचा आहे. आणि हे तर कोणी एखादा सामान्य माणूस सांगू शकेल की इथे जे उत्पादन आंब्याचं, काजूचं, नारळाचं होतं ते दुसरीकडे होऊ शकत नाही. तर अशा वातावरणामध्ये अशा शस्त्रास्त्र निर्मितीचा कारखाना आपण का आणायचा जो की आपण दुसरीकडे लावू शकतो. म्हणून मी आपल्याला स-, सरळ उदाहरण दिलं की विदर्भामध्ये बंजर जमीन किंवा उजाड जमीन किंवा जी नापीक जमीन आहे ती आहे, तिथे आत्महत्यांचं प्रमाण सुद्धा जास्त आहे. तर मग सरकारने असा प्रोजेक्ट तिथे न्यावा. तशा प्रकारची खडकाळ जमीन मराठवाड्यात सुद्धा उपलब्ध आहे, तिथे तो प्रोजेक्ट न्यावा. आपण प्रोजेक्टचा आग्रह अशा सुपीक जमिनींवर का करतो आणि तो मूर्खपणा ठरतो हे आपण लक्षात का घेत नाही, हा प्रश्न आहे.